हॅलो ताई.
हां, बोला ताई.
हां, मला ना अनुभव शेअर करायचा होता. वेळ आहे का?
हं.
नाही तर मग उद्या.
हो, चालू आहे, चालू आहे. बोला ताई. कुठून बोलताय?
हां, मी ना नगरवरून बोलते.
हां, हां.
फोन लागला. काही नाही अहो, मी 2-3 महिने झाले स्वामी सेवेत नाही का तुमचं चॅनल बघते.
हं. हां, हां, हां.
तर मी पहिलं म्हणजे आमच्याकडे फोटो वगैरे सगळं होतं म्हणजे नाही का, पण माझी इच्छाच होत नव्हती करायची नाही का.
अच्छा, अच्छा.
पण तुमचं चॅनलवर बघून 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 मी सेवा करायला लागली.
हां, हां.
पण आम्हाला एक जरा अडचण आली.
हं. हां.
आमचं हॉटेल तर ते थोडं लायसनचा जरा प्रॉब्लेम झाला.
अच्छा. हां. खूप
पण मी याच्या आधीपासून तुमच्या चॅनलवर ऐकून ऐकून आपलं तारक मंत्राचं हे करत होते नाही का, आपलं 11 माळा वगैरे.
हं. हं, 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 हं. हां, हां, हां.
पण मग आमचं काम आहे ना झालं म्हणजे नाही का, परत चालू झालं ते हॉटेल.
हं. काय केलं ताई मग? काय सेवा केली?
मी रोज 11 माळा म्हणजे मी काय करायचे ताई, 11 या तारक मंत्र करायचे आणि हे करायचे काय माळ जपायचे. आणि असं सुरुवातीला करत होते 2-2.5 महिन्यापासून.
हं. हं, हं.
पण जेव्हा आमचं ते लायसन कॅन्सल केलं ना, तेव्हा मी काय केलं, 108 वेळा तारक मंत्राचं तीर्थ करायचे आणि द्यायचे का नाही का शिपायला वगैरे.
हां, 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 हां. हां, हां, हां.
मुलगा चालला ना तिकडं काम म्हणजे नाही का त्या कामासाठी बॉम्बेला 4 वेळा जावं लागतं. पण मग मी मुलगा तिकडे गेला का तारक मंत्राचे एक तर मोबाईलवर लावायचे, नाही तर मग ते तीर्थ बनवायचे 108 वेळा तारक मंत्र.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि आमचं आहे ना एक बघा म्हणजे तिथं पण इतकी ओळख नाही झाली, म्हणजे आपोआप काम होत गेलं. आणि नगरला इकडं काम आलं ना तर इथं जरा 8-10 दिवस आहे ना इथल्या लोकांनी त्रास दिला बाबा नाही का, असं लवकर होऊन नाही दिलं, पण शेवटी झालंच ती.
अरे वाह! हं. हां, हां, हां.
म्हणजे स्वामींनी सगळं आमचं काम केलं पाहिजे.
हो.
मला इतका माझा विश्वास बसलाय ना, तेव्हा मला आता अशी इच्छा आहे ना, आम्हाला गुरुचरित्राची पारायण करायची, मला लईच भीती वाटते.
हां. किती छान, किती छान ताई.
मी नाही का त्याच्या अगोदर 2 महिन्यापूर्वी काय झालं होतं, मला असं माझी इच्छा झाली बाबा आपण 51 पारायण करावं. आणि माझ्याकडे ना स्वामी चरित्राची पुस्तकं मला एकदा पाच जवळजवळ लॉकडाऊनमध्ये आणून दिली, पण माझं पारायणच होत नव्हतं.
हां, हां, हां. हं.
पण एकदा मी चालू केलं बघा, पण मला चौथ्या दिवशी प्रॉब्लेम आला, मला कळलंच नाही.
हां, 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 हां.
तेव्हापासून मला भीती वाटायला लागली नाही का, करू का नको.
अरे, अरे! असं घाबरायचं नाही. देवाला कोणी घाबरतं का?
आणि ताई बघा ना, मी तुम्हाला काल आणि आजच फोन लावला, लगेच लागला. आणि तुमचा आवाज पण खूप छान आहे.
<chuckles>
आणि अहो मी तुमचे चॅनल नाही का अशीच लिंक आली होती नाही का असं मोबाईलवर आली यूट्यूबला, तेव्हा बघितलं.
हां, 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 हां. हां.
आणि त्यानंतर मग नाही का मग सुरुवातीला असं जास्त काही लक्षच नाही दिलं. नंतर जेव्हा अनुभव ऐकायला लागले मला तो म्हणजे ऐकलं नाही चैनच लागत नाही.
हां.
असं नाही का पिरियड असला तरी मी ऐकते तुम्हाला, असं ऐकलं नाही असं माझा दिवसच जात नाही. असं म्हणजे इतकं.
हां.
आणि मला ना ह्या काम आमचं ना म्हणजे नाही का अशक्यच, म्हणजे असं वाटायचं होतं का नाही, पण हे काम आहे सगळं आमचं नाही का म्हणजे होतच गेलं आणि चालू झालं आमचं काम.
हं. हां.
आमचे दोन्ही पण आहे ना, मुंबईचं पण आणि इथलं पण काम आहे ना गुरुवारीच झाले आहो दोन्ही.
अरे वाह!
हा चालू झालं.
ताई हां, मी शेअर करते हां ताई.
हो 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 ताई, हो हो चालेल.
स्वामी समर्थ ताई.